Hello everyone, back to Krisha Trisha's World.
Welcome back.
आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आज एक ब्लॉग आहे स्पेशल आहे, तो तुम्हाला खूप आवडू शकतो. मी
आता लवकरच क्रिशा त्रिशाची School चालू होणार आहे, म्हणजे सगळ्यांची School चालू होईल आता.
ये
तर क्रिशा त्रिशानी काही स्टेशनरीच्या वस्तू घेतलेल्या आहेत स्कूलसाठी आणि <laughs> तर त्या दोघींना तुम्हाला सगळ्यांना त्या गोष्टी दाखवायच्यात की त्यांनी School चालू होण्याआधी काय काय स्टेशनरी घेतलेली आहे. सो चला आपण त्या स्टेशनरीच्या वस्तू बघूया ना.
चला चला. दीदी राहिलं ना, काय राहिलं? हा, आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये लाईक आणि शेअर करा.
यूट्यूब चॅनलमध्ये
जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बहुत बहुत लाईक करा, खूप जास्त शेअर करा.
आणि ब्लॉग हा
ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा. पहिले आपण आमचं सामान स्कूलला जाताना आपण काय नेतो?
आहे. मध्ये गेलो करतो
भूक लागली तर टिफिन. चला टिफिन अनबॉक्स करूया.
ओके
माझं तर माझं निघतच नाही, माझं निघाला. छान नवीन टिफिन. पण हे बघा, इथं टिफिन बॅगच दिसतीये.
चला
हम्म
छान. मी तर याला खोलून पण ठेवले.
चला आता मी याला खोलू.
हे बघा, याच्यात पहिलं आपल्याला हे पहिलं आपल्याला दिलं इथं आणि मग त्याच्यात टिफिन आहे आणि याच्यात मला भेटला आणि चम्मच पण भेटलाय आणि तुम्ही मला पण भेटलाय फक्त चम्मच.
अजून
इथे बघ.
हा, चला मी आता दुसरं दाखवूया आपल्याला. चला तुम्हाला दुसरे दाखवतो आमचे टिफिन बॅग. चला मी काढून देते तुम्हाला. ही पहिली माझी आहे आणि हिची. याचा गाव तिथे. बघा माझी टिफिन बॅग मी ठेवले हे आणि गायब पण नाही. थांब, थांब. तुम्हाला एक गंमत दाखवू का?
हो दाखवा बरं.
हे बघा, हे ना तीन आहे, चेंज होत.
म्हणायचं.
मला पहिलं हे भेटलेलं, मग हे ठेवते मी.
मी काय ठेवते बघ.
आणि मला हे मला खेळायला लागलं तर मी खेळते.
ओके, तुमची टिफिन बॅग अशी चेंज होते का?
हा, मी याच्यासोबत मी याच्यासोबत खेळू पण शकते.
छान आहे एकदम. हो
हो, चला ते ठेवू. आणि आपण दाखवणार आहे स्टेशनरी. थांब, पहिले आहे स्केल. ही जोराने लागते, ही माझी फेवरेट, माझी पण फेवरेट आहे. आता दुसरं हे दुसरी पेन्सिल पेन्सिल हे आहे पेन्सिल, म्हणजे याच्या पाठी इरेजर पण असतो आणि
आहे आमचे न्यू पेन्सिल.
ओके, त्याच्या पाठी इरेझर पण आहे का?
शॉर्पनर पण. हा,
अच्छा.
तीन करतो का आहे. आणि ही आहे स्मॉल स्केल.
स्मॉल
स्मॉल स्केल आमच्याकडं फोर स्मॉल आहे.
हम्म. ती पण आणली आहे का?
हा, ती पण तीनच आहे.
ओ my God, स्केल आहेत. हो का?
हे बघ, हे बघ, स्मॉल स्केल म्हणजे वाईट ही तुटती ना, ठेवून देते.
हां. हम्म.
आता नेक्स्ट थांब ना, थांब मला तर मम्मा दाखव ना दीदी.
आता तू ते काढलं ना?
नेक्स्ट आहे आमचे आमचे ना स्केच पेन्स आहे. मग यांचं ढक्कन आहे ना दोन आहे. आपको दिखा, आम आम्ही तुला दाखवते. हे बघा, याची दोन ढक्कन आहे आणि भेटते की नाही घेऊ शकतो. हे जे काढायचं नाही मी याला. आणि नेक्स्ट आहे क्ले, क्ले.
हम्म. क्ले व्यवस्थित दाखव जरा. क्ले नीट दाखवा.
हे बघा क्ले, क्ले आणि याच्यात लंगी लंगी कलर. छान पाऊच आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही. माझा फेवरेट युनिकॉर्नचा पाऊच आहे.
फेवरेट पाऊच. अमेझिंग.
चला आपण खोलून बघूया. हे बघा, क्यूट आहे ना युनिकॉर्न.
मी याला
हे मी हे बघते हिचं मम्माच्या मोबाईलवर रोज. मी पण बघते. आता याला मी खोलून बघते, पण त्याला उघडू. हे बघा, इस याच्यात मी याच्यात
रबर, इरेजर, ठेवू शकते.
पेन्सिल, पेन्सिल सगळं ठेवू शकतो आपण. आणि इथं मी माझी डायरी ठेवणार. हो, कलर बुक नेक्स्ट आहे कलर बुक.
ओके.
ओपन करून दाखवू का?
काय?
थांबा थांबा दीदी, हे पकड. हे बघा आमच्या बुक्स, क्यूट आहे ना?
ओके, कलर बुक्सचा बंच आहे हा दोघींसाठी.
याने त्यांचे कलर आहे ना, याने आम्ही पेंट दाखवलेलं बहुत छान आहे.
ते त्यांनी आम्हाला
हम्म.
बहुत त्यांचे कलर पण छान आहे, पण त्यांचे ना कलर करते आणि बाहेर पण नाही जाऊन देत. आणि त्याचे तुम्हाला सांगू का, पोलीसचं पण आहे पेन कलरला आम्ही बघितलंय, छान आहे.
हम्म. ओके, आता अजून काय राहिलं दाखव. नेक्स्ट बॅग.
बस एवढंच आहे. फ्रेंड लोक, तुम्हाला एक गोष्ट तर नाही ना, तिथे असंच ठेवणार आहे मी. ते उडल्यावर मध्ये येत.
नेक्स्ट आहे School बॅग.
ये.
क्यूट आहे ना? यांची फाटून बघा.
आणि पण या School बॅग तुमच्या नवीन आहेत का?
ही नवीन नाहीये, ही ना School बॅग वाटली ना, ही जुनी आम्ही वापरलेली एकदा.
हां, हो
नेक्स्ट टाइमला नवीन School बॅग दिली तर
हां, School बॅग ह्या जुन्याच आहेत, पण त्या अजून खूप छान आहेत, त्याच्यामुळे क्रिशा त्रिशानी नवीन नाही घेतल्या, तर लास्ट इयरच्या School बॅग आता यूज करणार, हो ना?
तुम्हाला सांगू का, याच्यातून आहे ना हे मोड पण होऊ शकतं आणि फ्लोट बी होऊ शकते. बघा,
हां,
झालं एवढं.
झालं, एवढंच होतं ना. आता स्कूलमध्ये गेल्यावरती बुक्स आणि नोटबुक्स वगैरे स्कूलमधून भेटतील, हो ना?
हा, हे काय, हे बघ मम्मा, पाऊच न्यायचा आहे, पेन्सिल न्यायची अजून इरेजर आणि हे टिफिन बॅग.
इरेजर, स्केल, हां.
मम्मा मम्मा जेवणाला बनवणार आहे कणीस.
<laughs> ओके, कणी स्वीट कॉर्न खाणार आहे क्रिशा त्रिशा आता. आणि तर हा होता आजचा छोटासा ब्लॉग आणि क्रिशा त्रिशाची सगळी स्टेशनरी.
आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. स्माइली, बाय.
There was a light going to the end of time.